रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदी कैलास आणि ओम पर्वत दर्शनाचा सोहळा आमचा संपून आम्ही कालच आमचा परतीचा प्रवास पण संपला. खूप आनंद घेतला आणि हा आनंद घेत असताना आम्ही इतरही ठिकाणी अनेक मंदिरांना, अनेक जागेंना अशा दर्शनासाठी भेटी दिल्या. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं क्षेत्रामध्ये शुकताल हे आहे. शुकताल या ठिकाणी आम्ही दोन दिवस मुक्काम केला. तर शुकताल हे काय तीर्थ आहे का, ज्या व्यासांनी जे भागवत कथा भागवत लिहिलं त्या भागवताचं प्रथम पारामय पारायण शुकताल या ठिकाणी झाले. असं हे पवित्र असं हे क्षेत्र आहे. तर शुकताल या ठिकाणी भागवत पारायण का झालं, ते कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं, ह्या सगळ्याची थोडक्यात मी तुम्हाला एक याची कहाणी सांगणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलियुगाची सुरुवात ही शुकताल ह्या ठिकाणापासून झालेली आहे. तर ह्या शुकताल या याची मी आता थोडक्यात तुम्हाला कथा सांगतो. अर्जुनाचा नातू आणि अभिमानूचा पुत्र राजा परीक्षित, द्वापार युगामधला सगळ्यात शेवटचा राजा, हा एकदा जंगलामध्ये शिकारीसाठी चालला होता आणि जाता जाताना त्यांनी एक सहज त्याची नजर एकीकडे गेली आणि त्याला एक घटना तिथे दिसली. ए- एका पायाचा बैल आणि एक गाय यांना एक व्यक्ती काठीने मारत होता. हे बघून राजा परीक्षिताला राग आला आणि जाऊन त्याने त्वरित त्या माणसाला सांगितलं की तुला आता मृत्यूदंडाच्या शि शिक्षेशिवाय दुसरी शिक्षा नाही. असं म्हटल्यानंतर ती व्यक्ती राजाच्या चरणावरती येऊन लोटांगणे घ्यायला लागली, लोटांगणे घ्यायला लागली. शेवटी राजा परीक्षित दयाळू, त्यांनी उठवलं, ठीक आहे, तुला मी मृत्यूदंडाची शिक्षा देत नाही, पण तू ह्या राज्यातून निघून जा. महाराज, सगळीकडे तुमचंच राज्य आहे, सांगा बरं मग मी नेमकं कुठं जाणार? राजा थोडा शांततेने विचार करतो आणि नेमका हा व्यक्ती कोण आहे याचा विचार करायला लागलो. ध्यानात ध्यानात जाऊन त्यांनी विचार केल्यानंतर तक्षणिक त्यांना एक क्लिक मिळाली. ही माया आहे, ही माया आहे, तर ही कलीची माया आहे हे मात्र महाराजांनी जाणलं आणि त्यांनी क्षणात सांगितलं, ठीक आहे, मी तुला एक जागा राहण्यासाठी चार जागा देतो, त्या ठिकाणी तू आनंदाने राहा. त्यांनी पहिली जागा दिली ती म्हणजे जिथे जुगार चालते त्याला जुवा. दुसरी जागा दिले ती म्हणजे मदिरा, जिथे दारू पिली जाते ती जागा. आणि तिसरी जागा म्हणजे परस्त्री गमन, जिथे वेश्या व्यवसाय चालतो ती जागा. आणि चौथी जागा म्हणजे ज्या ठिकाणी हिंसा होते ती जागा. या चार जागेपैकी तुला जिकडे वाटेल तिकडे तू जा आणि राहा. महाराजांनी त्याला सांगितलं, महाराज या चारही ठिकाणी सगळे गैरव्यवहार चालतात, ह्या चारही जागा माझ्यासाठी चांगल्या नाही आहेत, तर मला एक का छोटीशी जागा द्या, पण ती चांगली जागा द्या. शेवटी राजा परीक्षित दयाळू होते. ते बोलले, ठीक आहे, तुला मी एक जागा देतो, जिथे सोने असेल तिथे तू जा. वाह, कली खुश झाला. क्षणाचाही विचार न करता कलीने सूक्ष्म रूप धारण केले आणि महाराजांच्या डोक्यावर असलेल्या सोन्याच्या मुकुटामध्ये जाऊन बसला. मग महाराजांना ही गोष्ट समजली सुद्धा नाही. पण महाराज पुढे निघाले. शिकारीसाठी ते चाललेले होते. शेवटी फिरून फिरून त्यांना शिकार काही मिळाली नाही. त्यांना तहान लागली, म्हणून आता पाणी बघावं. तर समोर त्यांनी नजर टाकली तर एक झोपडी होती आणि त्या झोपडीकडे ते वळले तर ती शमीक ऋषींची झोपडी होती आणि शमीक ऋषी तिथे ध्यानाला बसलेले होते. महाराज तिथे पोचल्यानंतर त्यांनी शमीक ऋषींना आवाज दिला, ऋषी मुनी, आम्हाला तहान लागलेली आहे, आम्हाला पाणी हवे आहे. एकदा आवाज दिला, दोनदा दिला, चारदा आवाज दिला, परंतु महाराजांना महाराजांवर त्याचा काही फरक पडला नाही. कारण ज्या वेळेला ऋषी मुनी हे ध्यान अवस्थेत जातात त्यावेळेला बाह्य गोष्टींचा त्यांच्या मनावर किंवा शरीरावर कुठलाही परिणाम होत नाही. म्हणून राजा परीक्षितेचा आवाज महाराजांपर्यंत पोहोचला नाही. शेवटी राजाचा क्रोध वाढतो, ऋषींनी आमचा अपमान केला, आम्हाला पाणी दिलं नाही म्हणून. आणि मग ते इकडे तिकडे नजर टाकतात. समोर त्यांना एका झाडावरती साप लटकत असताना दिसलो. आपल्या धनुष्याने त्या सापाला मृत करतात आणि तो साप घेऊन ते ऋषीमुनीच्या गळ्यामध्ये अडकून ते निघून जातात. महाराज निघून गेल्यानंतर ऋषींचा मुलगा तिथे येतो आणि बघतो तो काय, बाबांच्या गळ्यामध्ये साप अडकवलेला आहे. ध्यान अवस्थेमध्ये जाऊन तो हे जाणून घेतो की हे कृत्य कुणी केलेले आहे.
त्यावेळेला त्याच्यासमोर राजा परीक्षित येतात. क्षणाचाही विचार न करता ते परीक्षित राजाला शाप देतात, सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तक्षक नावाचा सर्प येऊन दंश करेल आणि त्यात तुमचा मृत्यू होईल. कसलाही विचार न करता शमीक ऋषींचा मुलगा राजा परीक्षिताला शाप देतो. काही वेळानंतर महाराजा शमीक ऋषींची साधना संपते आणि ते जागे होतात. ते जागे झाल्यानंतर त्यांचा मुलगा त्यांना सगळी कथा सांगून टाकतो. त्यावेळेला शमीक ऋषींना फार दुःख होते. अरे वेड्या, तू हे काय केलंस? तुला माहिती आहे परीक्षित राजा कोण आहे का? ज्या राजाची प्रत्येक प्रत्येक साधू संतांच्या ऋषीमुनींच्या मनामध्ये त्याचं स्थान आहे, श्रद्धा आहे त्याच्यावरती, तू त्यांना शाप दिलास. त्यांनी छोटीशी चूक केली असन, पण त्या चुकीचं प्रायश्चित्त मात्र मृत्यूदंडापर्यंत तू मात्र द्यायला नको होतं. ऋषींच्या मुलाला सुद्धा वाईट वाटलं, पण आता नाविलाज होता. तोंडातून बाहेर पडलेले शब्द हे कधीही परत घेता येत नाही. महाराजांनी शमीक ऋषींनी तात्काळ आपल्या शिष्याला बोलवलं आणि हाच पूर्ण निरोप त्यांनी त्या शिष्याजवळ देऊन, तू आताच्या आता राजा परीक्षिताकडे जा आणि त्यांना हा असा निरोप सांग. धावत धावत शिष्य जातो आणि राजा परीक्षिताला सांगतो, तुम्हाला असा असा शमीक ऋषीच्या मुलाने शाप दिलेला आहे. राजाला फार वाईट वाटतं, मी काय करून बसलो, हे हे कृत्य मी का केलं? मी करायला नव्हतं पाहिजे, माझ्या हातून अशी चूक नव्हती घडली पाहिजे. पण राजाच्या मनात हे विचार कधी आले? राजाच्या मनात हे चांगले विचार कधी आले? ज्या वेळेला सोन्याचा मुकुट त्यांच्या डोक्यावर नव्हता, म्हणजे कली त्यांच्यापासून दूर होता, म्हणून राजाच्या मनामध्ये हे चांगले विचार आले. शेवटी राजाने ठरवलं, आता शाप तर मिळालेला आहे, मृत्यूला सामोरे जायचं आहे, आता निर्णय हा काहीतरी घ्यावाच लागेल. मग शेवटी तो आपल्या मुलाला राजगा राज्याभिषेक करून राजगादीवर बसवतो आणि तक्षणी तो जाऊन एका नदीच्या किनारी ध्यानाला बसतो. ह्या सगळ्या गोष्टींचं या सगळ्या गोष्टींचा सविस्तर माहिती सगळ्या ऋषीमुनींपर्यंत पसरते आणि सगळे ऋषीमुनी एकत्र येतात आणि म्हणे, राजा परीक्षितला आता याच्यातून आपण बाहेर काढला पाहिजे. त्याला मृत्यू मिळाला तरी चालेल, पण त्याला मोक्षप्राप्ती झाली पाहिजे.
आणि मग ते सगळे ऋषीमुनी व्यास ऋषींना विनंती करतात, महाराज तुमच्या भागवताचं जर पारायण केलं तर राजा परीक्षिताचा मोक्ष प्राप्त, मग राजा परीक्षिताला मोक्ष प्राप्ती होऊ शकते. शेवटी कुणाचे न ऐकणारे व्यास मुनींनी सगळ्या ऋषीमुनींचं ऐकलं आणि त्यांना सांगितलं, ठीक आहे, तुम्ही भागवत पारायण करा, मी पहिल्यांदाच ही परवानगी देत आहे, पण ते मात्र शुक ऋषींच्या नीच ते भागवत पारायण करावं. सगळ्या ऋषीमुनींनी होकार दिला आणि शुक ऋषींना, ते स्वर्गामध्ये होते, त्यांना सगळ्यांनी विनंती केली. शेवटी ते विमानाने स्वर्गातून शुक शुक ताल येथे आले आणि त्यांनी भागवताचं सगळे ऋषीमुनी आले, खूप ऋषीमुनी जमलेले होते, राजा परीक्षित होता. सात दिवस त्यांनी तिथे भागवत पारायण केलं. भागवत पारायण केल्यानंतर राजा परीक्षित हा पूर्ण बदलून गेला. त्याच्यातला तो राज्याचा, मी राजा आहे, तो संसार, ते माझी प्रजा, माझी धन दौलत संपत्ती सगळं काही तो विसरून गेला आणि तो भगवंतमय झाला. आणि तो भगवंतमय झाल्यामुळं सातव्या दिवशी सर्प आला, त्यांना दंश केला, राजाचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. पण त्याच्या हृदयातील छोटासा आत्मा मात्र शुकदेवाच्या विमानापासून स्वर्गामध्ये मिळाला. त्यांना मोक्षप्राप्ती झाली, मोक्षप्राप्ती झाली. अशी ही राजा परीक्षिताची जी घटना आहे ही शुकताल ह्या ठिकाणी घडलेली आहे. इथेच भागवताचं पहिलं पारायण झालं आणि ह्याच ठिकाणापासून राजा परीक्षितापासून कलियुगाची ही सुरुवात झालेली आहे. आपणही तेथे जावे, पारायण क भागवत पारायण केलं तर फारच उत्तम, नाहीतर तिथे सगळीकडे भागवत पारायण चाललेले असतात. आपण सात दिवस राहून ती ऐकावे. आपल्या आपणही आपल्या पर्या बऱ्याच गोष्टींमधून मुक्त व्हाल, मोक्षप्राप्तीही होऊ शकते. नक्की जा, दर्शन घ्या, भागवत पारायण करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.